तर भावांनो, आज आपण आलेलो हातकणंगले तालुक्यातल्या नावाजलेल्या पावनभूमी, ते म्हणजेच विठ्ठल बिरदेवाच्या पट्टणकडोली.
कोल्हापूर
कोल्हापूर जिल्ह्यातलं आणि हातकणंगले तालुक्यातले पवित्र स्थान म्हणजे पट्टणकडोली. आणि इथं दरवर्षी होणारी विठ्ठल बिरदेवाची यात्रा भक्ती, परंपरा आणि अहिंसेचा संगम मानला जातो.
आणि
आपले मेंढपाळ बांधव जे डोंगर खोऱ्यात मेंढ्या राखतात, ते आपल्या मेंढ्यांचं रक्षण करणारं सामर्थ्य आपल्या बिरोबा देवाला मानतात.
आपले
बिरोबा म्हणजे शंकरांचा अवतार, तर विठ्ठल म्हणजे पांडुरंगाचा.
बिरोबा
या यात्रेत लाखो भाविकांचा जनसागर उसळतो.
या रूप
ढोल ताशांच्या गजरात, जयघोषात, भक्तीच्या लहरीने संपूर्ण पट्टणकडोली दुमदुमून जाते. ही यात्रा केवळ देवदर्शनाची नाही, तर अहिंसेचा संदेश देऊन जाते.
ही सर्व
सर्वच भाविक भक्त इथं दूध अर्पण करतात, प्रार्थना करतात आणि देवाच्या चरणी आपली मन शांत करतात.
यात्रेत
यात्रेतील एक खास आकर्षण म्हणजे हेडम, ज्यामध्ये फरांडे बाबा टाळांच्या आणि ढोलांच्या निनादात भक्तीत तल्लीन होऊन जातात. त्यावेळी देवाचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भाविक एकत्र येतात. देव आणि भक्त यांच्यातील आत्मिक नात्याचे एक प्रतीक आहे.
तसेच
तसेच यात्रेत होते ती म्हणजे भाकणूक, म्हणजे पुढील वर्षाची भविष्यवाणी, पेरणी, पर्जन्य, राजकारण, रोगराई, भूमाता, धारणा आणि समाजाच्या कल्याणाशी संबंधित अनेक गोष्टींची वाणी देवांकडून व्यक्त होते. तर अशा प्रकारे पार पडते ती म्हणजे आपली विठ्ठल बिरदेवाची यात्रा, जिथं भक्ती, परंपरा आणि अहिंसेचा संदेश एकत्र येतो आणि प्रत्येक भक्ताच्या ओठावर उमटते एकच नाव, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं.
ते जिथं
तर भावांनो, आजचा व्लॉग कसा वाटला ती कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. कारण भावांनो, आपली शून्यातून सुरुवात आहे.
कारण
तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे आपण एक ना एक दिवस चांगल्या लेवलला असेल.
त्यामुळे.
असंच भावांना सपोर्ट करत राहा. धन्यवाद.